काही वर्षांपासून महाराष्ट्र केळीच्या उत्पादनामध्ये एक अग्रणी राज्य म्हणून पुढे येत आहे. जळगाव जिल्हा असो किंवा विदर्भातले काही जिल्हे,
या इकडं. इथं आहेत बघा दोन तीन ठिकाणी.
त्याशिवाय अहमदनगर ज्याला आपण अहिल्याबाई नगर म्हणतो, अहिल्यानगर म्हणतो, ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता केळीचं उत्पादन भरपूर वाढलेलं आहे. आपण आज शेवगाव तालुक्यातील घोटन शिवारामध्ये आलो आहोत. इथं घोटनचे सरपंच विष्णू घुगे साहेब त्यांच्या केळीच्या बागेमध्ये आलेलो आहोत.
व्हिडिओमध्येच काढू परत आप-
Yogesh Mhaske सर त्यांच्यासोबत चर्चा करतील. सोबत केळीच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी काही ट्रीटमेंट आपण त्यांना देणार आहोत. त्यासाठी आपण केळीच्या घडामधले काही केळं काढून त्याचं ॲक्च्युली वेट घेऊयात आणि पुढच्या वीस पंचवीस दिवसामध्ये आपण ह्या केळीच्या व केळाच्या वजनामध्ये किती फरक होतो, त्यानुसार घडामध्ये किती वजन म्हणजे वाढेल याचा एक आपल्याला अंदाज येईल. तर आपल्यासोबत घुगे साहेब आहेत, जे की घोटनचे सरपंच आहेत. राम राम. यो सोबत Yogesh Mhaske सर आहेत.
राम राम.
सर, काय नियोजन आहे आज?
आपलं किती किती एकर केळी आहे आपली?
दीड एकर आहे समजा.
कोणती व्हरायटी आहे?
ही जी नाईन.
जी नाही. बरं. आपण हे केळीचं उत्पादन पहिल्या वर्षी घेताय का?
नाही, तसे आठ नऊ वर्ष झाली.
म्हणजे आठ नऊ वर्ष.
आठ नऊ वर्षापासून तुम्ही केळी घेतात.
हो. हो. बरं. आणि आपलं ॲव्हरेज काय असतं, म्हणजे आता दरवर्षी तुम्ही उत्पादन घेता एक आठ नऊ वर्षापासून, तर
हां, ॲव्हरेज सरासरी आमचं चाळीस टनापासून तर पंचेचाळीस टनाच्या आसपास.
एका एकरामध्ये किती झाडं आहेत तुमचे?
एक एका एकरमध्ये तेराशे चौदाशेच्या आसपास झाडं आहेत माझी.
म्हणजे लागवड कशी आहे आपली?
लागवड ही सहा बाय पाच.
सहा बाय पाच.
हा, लागवड पंधराशे.
आणि एकरी आपलं उत्पादन आहे चाळीस टनापर्यंत आहे ना ॲव्हरेजमध्ये?
हा, चाळीस टनाच्या आतच येतं आता. कधीतरी चाळीस पंचेचाळीस ओलांडला आम्ही, पण जनरलच्या चाळीसच्या आतच येतोय.
पस्तीस चाळीस टन. बर बर.
हो.
आता आज आज आपल्याला जी ट्रीटमेंट करायची याच्यामध्ये आपल्याला फुगवणीची समस्या आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर.
म्हणजे फुगवण वाढवायची आपल्याला. आता हे उत्पादन वाढवण्यासाठी किती मदत होईल आपल्याला ते आपल्याला बघायचं. आता तीन टाईपचे तुम्ही केळी काढा, तीन काढा, चार काढा, जसे साईज असेल तसे एक फळं काढा तुम्ही आणि मग आपण त्याचं वेट घेऊ प्रत्येकाचं आणि मग
हां हां आपण हे
आणि आपण लक्षात सुद्धा ठेवूयात की कुठून आपण काढले होते.
त्याला काहीतरी फोन करून ठेवू ना.
हा खून करून ठेवू आपण काहीतरी.
हां,
हम्म, हम्म.
वेगवेगळ्या साईजचे काढा बरं का.
हां, तीन ठिकाणचे घेतो ना, ते एकाच गाडाचे घेतो.
हां, याच्यामध्ये लहान नाही भेटणार आपल्याला. मी काही ठिकाणी लहान पण बघितले.
हम्म. लहान आहे, काही फुगलेली साईज आहे, है का नाही?
दोन तीन तीन बस झाले का का चार घ्यायचे?
नाही, ह्या साईडला आहे लहान.
हम्म.
घुगे साहेब, ह्या साईडला आहे एकदा. हे इथं बघा,
याच्यात निघली सर छोटी.
त्याच्यात पण छोटी साईज आहे.
हे इथं लहान मिळेल आपल्याला
हा, ते एकदमच याच्यातला झाली अजून.
आणि थोडंसं खराब पण त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला आहे का?
नाही नाही, आत्ताशी की हा आत्ताशी ती व्हॅली समजायची.
अच्छा, नवीन आहे.
आता याच्यानंतर याचा हा जे फुले हे कट करावं लागतंय आपल्याला.
हां,
आपण त्याला कट केल्यानंतरच त्याला वर सुरुवात होती. इथं शेवटची आता ही जी फणी, याला आमच्याकडे गोंड फणी म्हणते. सहा सात फण्यानंतर आठव्या फणीनंतर ती सोडावंच लागते खाली.
अच्छा.
त्याच्यानंतर ते कमळ, हे जे कमळ हे कमळ कट करून घ्यायचं इथून. त्याच्यानंतर हा घड बनायला चालू होतो.
हम्म.
ही त्याची एकदम छोटी अवस्था आहे, अजून त्याला ते आकार वगैरे नाही आला ना केळीला.
अच्छा, म्हणजे तुम्ही कमळ ते तोडल्यानंतरच त्याची
फ्लावरिंग मध्ये छोटेच निघते अजून.
हा हा आत्ताशी फ्लावरिंग फुलं निघून ते कमळ त्या अवस्थेत आलेलं आहे.
साईज वाढेल. एखादा अजून मोठ्या साईजचं कुठं दिसतंय?
नाही, मोठ्या साईजचं काय नाही आपल्याला. आता हे छोटेच कसे फुगते हे पाहायचं ना आपल्याला. तर मोठी साईज काय हा
नाही तरी नाही, आपलं त्याच्यामध्ये सुद्धा किती बदलाव झाला आहे, किती बदल झाला आहे हे आपल्याला लक्षात येऊन जाईल.
हा आहे नाही तर पण इथून घ्यावं लागेल एखादा आणखी.
की एखाद्या ठिकाणी जर मोठं असेल समजा, हां, ते मागच्या बाजूला आहे.
दोन तीन घेऊ का मग?
हां, म्हणजे याने आपल्याला एक अंदाज येईल की लहानामध्ये किती वजन वाढलं आणि मोठ्यांमध्ये किती वजन वाढलं. हां, बस एकच घ्या.
बस एकच.
घ्या.
एकदम मोठी साईज आहे. हम्म. आता पाच साईज झाल्यात सर.
तर तीन घ्या, याच्यामध्ये एक छोटं, एक मध्यम आणि एक मोठं घ्या.
हा, एक नाही, सगळ्याच साईज घेऊ ना आपण.
तसं घ्या.
एकदम छोटी साईज आहे, सुरुवातच आहे की नाही?
हा, फुलातलंच आहे.
हम्म.
याचं वजन आहे सतरा ग्राम,
हम्म.
जे फुलातलंच आहे समजा.
हो
त्याच्यानंतरची जी साईज आहे
हे त्यापेक्षा मोठं आहे
त्रेचाळीस ग्राम, हम्म.
त्रेचाळीस ग्राम, तर हे आहे सत्तर ग्राम,
सत्तर ग्राम, ब्याण्णव
ब्याण्णव ग्राम,
आणि सगळ्यात मोठी साईज जी आहे
एकशे दहा, एकशे नऊ, एकशे दहा ग्राम.
हम्म.
म्हणजे एक आपलं सतरा ग्रामचं झालं, सतरा वीसच्या आसपास.
हम्म.
एक आपलं चाळीस ग्रामच्या आसपास आहे,
हम्म.
हो,
एक सत्तर ग्रामच्या आसपास आहे, एक नव्वद ग्रामच्या आणि एक एकशे नऊ एकशे दहा ग्रामच्या आसपास.
दहा दहा.
हम्म.
तर सध्या आज आहे एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस, ज्या दिवशी आपण आता ह्याला साईज वाढवण्यासाठी, गुणवत्ता वाढवण्यासाठी ट्रीटमेंट घेणार आहोत आणि आता आपण वीस पंचवीस दिवसानंतर परत आपण ह्याच ठिकाणी येऊन अ, पाच वेगवेगळ्या साईजचे फळं काढूयात त्यावेळेसचे.
हम्म. हो.
हो, पंधरा दिवसाच्या
तसं
बघू आपण काय.
नंतर सरासरी पंधरा ते वीस दिवस,
हा, पंधरा वी पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान.
हां, पंधरा ते वीस दिवसामध्ये. आता याच्यामध्ये कसं काही आपल्या ट्रीटमेंटचं
कारण की आता याच्यानंतर श्रावण आहे.
हां.
आपण आम्ही जर समजा कटिंगला लागलो तर परत मग माल निघायला नको. श्रावणच्या अगोदर आता जे जाणारच आहे ना माल,
हां.
हं, हं. नाही, आता याच्यामध्ये काय होईल माहिती आहे का, आमच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा तुमच्या याच्यामध्ये वाढ होईल, सोबत जी अ, वेळेनुसार जी नॅचरल होणार आहे ती पण होणार आहे.
ती होणारच आहे. बरोबर.
हम्म.
असं नाही की फक्त फक्त सगळी साईज जी वाढणार ते आपल्या ट्रीटमेंटमुळेच होणार आहे.
नाही, सोबत जी
नाही नाही बरोबर,
हां,
झाडाची जी चालू आहे स्थिती त्यानुसार ती तर चालूच ठेवणार आहे,
ती त्या पद्धतीने नॅचरली चालू राहणारच आहे.
बिलकुल.
हो,
पण त्याच्यात किती ग्रोथ करता येईल आपल्याला आणि त्यात वाढ काय होती वेगळी ती आपल्याला बघायला ती
ते पाहायला भेटेल.
हां.
हा हा.
बघायला मिळेल ते.
आता या झाडाला इथं काहीतरी ओळखणं करून ठेवू आपण आता इथं.
हो.
नाही, आणि जर तुम्हाला शक्य झालं तर एखादी लाईन तुम्ही सोडून द्या जिथं ट्रीटमेंट नाही करायची आपल्याला, जर तुम्ही तेवढी रिस्क घेऊ शकता.
हा, तसं पण करता येईल आपल्याला.
हा, एक लाईन सोडू शकतो.
एक लाईन सोडू शकतो.
हां, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की आपण ज्या लाईनमध्ये ट्रीटमेंट घेतली नाही आणि जिथं आपण बाकी बाकामध्ये घेतली तर किती अंतर झालं आहे.
किती फरक झाला, बरोबर.
अंतर किती झालं लक्षात येऊन जाईल आपल्याला.
चालेल, याच्यातली एक लाईन सोडू पण आपण असं वाटलं तर.
हो.
कोणती बाजूला तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही एक लाईन सोडून ठेवा, ते आम्हालाही सांगू नका कोणती आहे आणि तुम्ही नंतर त्याचा तुम्ही अंदाजा घ्या.
हा हा, चल, कोणती आहे, चालतंय.
हम्म.
हां हां
पुढच्या व्हिडिओत दाखवा आपण ही लाईन सोडली होती.
हो, बरोबर बरोबर.
हा. अहो काय आपल्याला जो व्हिडिओ काढायचा ओरिजिनल काढायचा आहे, याच्यात काही कोणाला काही काही विषयच नाही,
ओरिजिनल नक्की, त्याचे काय हा लपाछपी करायचं काही काम नाही.
हां,
कारण आपण शेतकऱ्यांसाठी काम करतोय, बरोबर आहे.
हो बरोबर बरोबर.
हे काही कुठल्या कंपनीसाठी कुठल्या प्रोडक्टसाठी काम होत नाही, हे काम होतंय ते शेतकऱ्यांच्या फायद्यांसाठी.
नाही नाही, काही काही कारण नाही. बरोबर
कारण आमची कोणती कंपनी नाही आहे, काही नाही आहे, आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो.
बरोबर.
विषय तो आहे फक्त. आणि जेवढं शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत करता येईल त्याच्यामध्ये आम्ही स्पॉटवर जाऊन मदत करण्याचा प्रयत्न करतो.
शंभर टक्के. हा, मला शेतकऱ्याला खरी तीच गरज आहे.
हा,
आज काळाची परिस्थिती अशी आहे, पैसा आहे, भांडवल आहे, सर्व गोष्टी आहे, परंतु याचं मार्गदर्शन करणारे माणसं पाहिजेत तेव्हा ते.
नाही, शेतकरी मेहनत करतो, पैसा लावतो, कधी लावायचा आणि कधी काय मेहनत करायची हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हा, शेतकरी लावतो, परत त्याच्याकडे एक गोष्ट अशी आहे की ते विस्मरण जास्त असतं. आज ह्या वर्षी कार्यक्रम जे करतो आम्ही, प्रत्येक वर्षी प्रत्येकाचे कार्यक्रम करतो, पण पुढच्या एक वर्षानंतर ते विसरले जातात. परत काय ट्रीटमेंट करायची, त्याच्यामुळे त्याला ते एक उजळणी भेटते, रिन्यू होत आहे
की आपण काय केलं होतं.
बरोबर आहे, बरोबर.
असं.
चालेल, आपण जी ट्रीटमेंट करणार आहे सर त्याच्यामध्ये पिकअप जादू आणि तेरा शून्य पंचेचाळीस पंचेचाळीस आपण एक सव्वा एकर का दीड एकर आपलं क्षेत्र आहे, त्याची ट्रीटमेंट आपण करणार आहे.
हा, दीड एकरला कमी आहे, सव्वा एकरच्या थोडं पुढे.
आज आपण खास आलो होतो तुमच्या मोसंबीसाठी
हो,
हम्म.
आणि सोबतच तुमच्या केळीच्या बागेमध्ये आलो आहोत.
दोन्ही पाहू ना आपण आता, मोसंबीची साईज पाहू काय
हां,
हा, दोन्हीला साईज देऊ आपण.
परिस्थिती होती आणि याला पण करू, काय होतंय ते आम्हाला लक्षात येईल ना.
चालेल चालेल, काय अडचण नाही. चालेल, काय अडचण
ओके, चालेल.
चालेल. तर हा विष्णू घुले साहेब आहेत, अ, घुगे साहेब,
घोटन घुगे घुगे
हा,
अ, घोटनचे सरपंच.
घोटनचे सरपंच.
तर आपण यांच्या बागामध्ये आज हे चॅलेंज घेतलेलं आहे. हे आमच्यासाठी पण आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा, दोघांसाठी चॅलेंज आहे आपल्याकडे.
हो हो, दोघांसाठी बरोबर आहे ना.
कारण फळ फुगवणीसाठी केळीमध्ये आम्ही सुद्धा पहिल्या वेळेसच ही ट्रीटमेंट देतोय. तुम्हाला आज क्लिअर सांगतो,
ट्रीटमेंट पहिल्याच वेळेस देतो, आपल्या चॅनलवर व्हिडिओच नाही फुगणे.
कोणताही साईजचा व्हिडिओ केळीचा नाही आहे.
बरोबर बरोबर, कळून जाईल ना आता आपल्याला
हम्म.
हां,
काय परिस्थिती आहे त्याच्यात.
चालेल, ठीक.
चालेल.
चालतंय, ओके, धन्यवाद.
तर आपण भेटूयात दहा ऑगस्टच्या
ऑगस्टच्या आसपास.
हो, ओके
आसपास. चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.